नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेची एका विशिष्ट पदासाठीची जाहिरात आलेली आहे 2024ची. मानव संसाधन समन्वयक नावाचं हे पद आहे, वर्ग 3चं हे पद आहे आणि याची भरती, त्याची जाहिरात या ठिकाणी आपल्याला आज बघायची आहे. सरळ सेवेची गट क ची ही भरती असणार आहे. निश्चितपणे तुमच्यासाठी ही संधी आहे. 20/2/2024 ला ही जाहिरात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या मानव संसाधन विभागातील मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ या संवर्गातील पद ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवून ऑनलाईन वस्तुनिष्ठ परीक्षा घेऊन सरळ सेवेने या ठिकाणी भरली जाणार आहे. आता याच्यामध्ये काही अटी शर्ती ज्या आहेत त्या आपण पुढे बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, IBPS नावाची कंपनी ही परीक्षा घेणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी लिंक आहे ती देतोय, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा भेटेल. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी अर्जाची प्रोसेस बघू शकता. पदाचं नाव आहे मानव संसाधन समन्वयक कनिष्ठ. वेतन श्रेणी म्हणाल तर M15 स्तर आहे, 25,500 ते 81,000, म्हणजे 50,000च्या आसपास तुम्हाला स्टार्टिंगला पगार असेल. 38 पदं असणार आहे, गट क आहे. काही म्हणतील 38 आहे, कमी आहे भाऊ, तुला आता याच्यात लढायला शिकावं लागेल, नाहीतर मग कमी कमी म्हणून घरी गेलेलं परवडतं. ओके, कारण ते स्पेशल पद आहे, एका पदासाठीची भरती आहे. पॉझिटिव्ह राहावं लागेल, अभ्यास करावा लागेल. सर्वसाधारणला 16 पदं आहेत. त्याच्यामध्ये मग वेगवेगळे हे बघतायत तुम्ही कॅटेगरीनुसार, अनुसूचित जाती जमाती प्रत्येक ठिकाणी एक दोन एक दोन जागा आहेत. खुल्याला 4 आहेत, दुर्बल घटकाला 2 आहेत, महिलांसाठी पुन्हा वेगळ्या जागा इथे, खुल्याला 5 आहे, महिलांसाठी 11 जागा आहेत, खेळाडूला 1 जागा आहे, माजी सैनिकांना 5 जागा आहेत. हे सगळ्यांना आरक्षण या ठिकाणी तुम्ही बघतायत. प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त, हा भूकंपग्रस्ताला जागा नाही इथे. अंशकालीन पदवीधराला 4 जागा आहेत, दिव्यांगांना 2 जागा आहेत, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी तुम्हाला शारीरिक पात्रता वगैरे दिव्यांगांसंदर्भात दिलेलं आहे, ते डिटेल तुम्ही दिव्यांगवाल्यांनी वाचून घ्या. तुम्हाला मी अभ्यास कट्टा ॲपवर ही जाहिरात टाकतो किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकतो अभ्यास कट्टाच्या, त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. वयोमर्यादा बघा, किमान 18, खुला प्रवर्ग 38 कमाल, मागासवर्गीयाला 43 कमाल वयोमर्यादा. माजी सैनिकाला सशस्त्र दलातली सेवा प्लस 3 वर्षे, दिव्यांगांना 45, प्रकल्पग्रस्त 45, खेळाडू 43, अंशकालीनला 55, दिव्यांगांना 45, स्वातंत्र्य सैनिकांचे जे आहेत बाल्य त्यांना 45 या ठिकाणी वयोमर्यादा आहे. आता शैक्षणिक अर्हता फार महत्वाची आहे. सगळ्यात महत्वाचं आहे, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेतील पदवी परीक्षा प्रथम प्रयत्नामध्ये 45% गुणासह उत्तीर्ण असला पाहिजे. तुम्हाला पदवीला 45% गुण असले पाहिजे आणि बऱ्यापैकी असतात.
तुम्ही BA असाल, BCom असाल, BSc असाल, प्रथम प्रयत्नात म्हटलंय म्हण, हा हे लक्षात घ्या. आता हे नसेल तर काय, तर अभियांत्रिकीमधील कोणत्याही शाखेमधील पदविका प्रथम प्रयत्नात 45% उत्तीर्ण तुम्ही असेल तरी चालेल. ओके, म्हणजे इंजिनिअरिंगचं सुद्धा तुमचं चालतं आहे पदविका. आता दुसरा मुद्दा या ठिकाणी आहे, उमेदवार SAP HCM प्रमाणपत्र धारक असावा आणि इंडियन पेरोल मधील पेरोल कॉन्फिगरेशन, रनिंग पेरोल इत्यादी प्रत्यक्ष कामाचा 3 वर्षाचा त्याला अनुभव असावा, असं या ठिकाणी दुसरी अट म्हटलेली आहे. तिसरं या ठिकाणी म्हटलं आहे की माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये किंवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी हे विषय 100 गुणांची घेऊन हे बऱ्यापैकी असतं तुमचं, आणि MSc IT ची परीक्षा तो उत्तीर्ण असावा एवढं म्हटलेलं आहे. आता पुढचा मुद्दा या ठिकाणी जर बघितला तुम्ही तर संगणकासंदर्भातला मुद्दा आहे. इतर म्हणजे त्याला समकक्ष ज्या बाबी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या दिसत आहेत. आता निवडीचे निकष जर बघितले तर कसं आहे, ऑनलाईन परीक्षा तुमची होणार आहे. सिलेबस याच्यात काय आहे बघा, मराठी भाषा 10 प्रश्न 20 गुण, इंग्रजी 10 प्रश्न 20 गुण, सामान्य ज्ञान 10 प्रश्न 20 गुण, बौद्धिक चाचणी 10 प्रश्न 20 गुण, मानव संसाधन समन्वयक त्याच्याशी निगडीत जे SAP certified application associate आहे त्याच्या संदर्भातले 60 प्रश्न असणार आहे 120 गुणांसाठी. किमान 45% गुण तुम्हाला या ठिकाणी मिळवावे लागणार आहेत, हे लक्षात घ्या. सरळ आहे, इथे मराठी भाषा आणि व्याकरण मराठीमधून असेल, इतर विषय हे इंग्रजीमधून असतील हे लक्षात ठेवा. आणि दर्जा हा 12वीचा असेल. सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी वगैरे आपण त्या बाबी बघतोय. पुढे मौखिक चाचणी नसणार आहे. सिलेबस सेम आहे, मराठीचा आपण बघतोय, इंग्लिशचा बघतोय. GK इथे थोडंसं मुंबई, बृहन्मुंबई संदर्भातला GK असेल, बौद्धिक चाचणी आहे आणि SAP certified associate या ऍप्लिकेशन असोसिएट त्याच्या संदर्भातले या ठिकाणचे प्रश्न असतील 60. आता पुढचं समान गुण पडले तर काय, त्याच्यात आपल्याला घुसायचं नाही, कार्यपद्धतीत जायचं नाही. आपल्याला ऑनलाईन अर्ज तुम्ही 24/2 पासून 15/3 पर्यंत सादर करू शकता. शुल्क 15/3 पर्यंत, शुल्कात सुद्धा तोच हे आहे. शुल्क खुल्या प्रवर्गाला 1000, मागास वर्गाला 900 रुपये असणार आहे. त्याच्यानंतर अर्ज करण्याची पद्धत, ऑनलाईन तुम्हाला अर्ज करायचा आहे. या ठिकाणी portal.mcgm.gov.in यावर हा अर्ज तुम्हाला करता येईल. ओके, त्याच्यानंतर ईमेल वगैरे तयार करणं, ते सिग्नेचर, फोटो अपलोड करणं, त्या सगळ्या बाबी त्या सगळ्या डिटेल जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. छायाचित्र, स्वाक्षरी, त्यांची साईज किती MB मध्ये असले पाहिजे, ते सगळे. मित्रांनो, तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर सरळ सेवेची बॅच आहे, सुपर बॅच. ज्यांना या परीक्षेची तयारी करायची आहे त्या बॅचला जॉईन होऊ शकता. तिथे मराठी इंग्लिशचा तुमचा पूर्ण अभ्यास होईल. ते GK special तुम्हाला तुमचं करावं लागेल, ते आत्ताच सांगतोय. अभ्यास कट्टा ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. इतर बाबी या ठिकाणी दिलेल्या आहेत. कागदपत्र कोणती अपलोड करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं ते SAP HCM चं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे.
ते तुम्हाला अनिवार्य आहे. अनुभवाचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे, अनिवार्य आहे. पदविका 45 गुणांसह उत्तीर्ण प्रथम प्रयत्नात, ते तुमच्याकडे अनिवार्य आहे. माध्यमिक शालांत परीक्षेचं ते अनिवार्य आहे. नॉन क्रिमिलेयर जे कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी शाळेचा दाखला आणि संगणकाचं या बाबी. पुढे परीक्षेला प्रवेश वगैरे त्यावर आपल्याला जास्त ते तुम्ही जाहिरात वाचू शकतात. तर चला मित्रांनो, आपण अशाच पद्धतीने नवीन नवीन जाहिराती या चॅनलला बघत राहूया. तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.